बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
आता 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 आ, काय करताय तुम्ही इथं?
काय करताय म्हणजे पाटलाच्या शेतात खुरपत आहे, काय करताय दिसत नाही काय तुम्हाला?
अहो कवा उठलं सुटलं की बघितलं की सारखं सारखं त्या पाटलाच्या शेतातच असताव.
ठेवलंय की त्या बाहेरबानी मला गुत्त देऊन.
हा बर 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 बर.
तिकडं कसं काय मग? होय तिकडं कसं काय वाट काढली?
हा आता बघा गावकी. <laughs> अहो वर्षभर त्या पाटलाच्या दाढ्या करायच्या, कटणी करायच्या आणि मग वर्षाच्या पोटी देतात आपलं खाळ्यावर जवारी देतात, माळव टाळव शेतात काय असलं म्हणजे आम्ही घेऊन जातो.
बर
<laughs> म्हणून आपली सहज पाटलाच्या शेताकडे चक्कर मारले तर तुम्हीच दिसताय राव.
काय करायचं
खुरपत आहे वय, खुरपत आहे काय
नाही काय तण उपटायला लागले मग
असं आहे वय. बर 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 बर. उपटा उपटा <laughs> तणच उपटा. <laughs>
एवढं काय खरडायचंय मग उपटायला?
हा मग खरडून बोलायचे आता वारकाला सगळं खरडूनच चाललंय वारकाच. बर
आता तुम्ही सगळ्यांचे हे हे करताय म्हणल्यावर खरडूनच बोलणार तुम्ही, त्यात काय वादच नाही म्हणा.
आपण मला एवढं कळ ना बर काय. अहो शेतात काम करायचं म्हणल्यावर पावडर काय लावले राव तुम्ही, सुनो काय लावलाय, हॉटाला लाली काय लावले, अहो कुठं काय ऑफिस मध्ये कामाला होय?
मग काय तुम्ही पैसे आणून देताय काय मला लावायला? का तुमच्या पैशाचं लावते मी?
अहो अहो तसं तसं न होय.
एवढं काय बरं नजर घ्यायची?
अहो शेतात काम करणारी बाई कुठं पावडर सुनून लाली लावत असते होय?
बर मग तुम्ही आणून दिलाय का मला?
नाही नाही, आम्हाला जरा वेगळाच वास येतोय काय आहे म्हणजे रोजच इथं पाटलाच्यात बांधीव हाव का काय कामाला?
हा मग वेगळा तरी कशाचा?
पण तुम्ही पाटलापासून सावध राहा बर का.
पाटील लय दगेखोर आहे. हा, आता जर पाटील शेतावर आला नाहीतर माझं नाव सांग चाल गरीबाचं.
हाय का नाही विश्वास?
आता जी वर्षभर दाढी करायची आम्ही आणि त्यानं जर आम्हाला ठोकलं तर काय मिळायचं इथलं?
नाही नाही नाही.
हा, अशी काय चूक करू नका बरं का.
बर.
उग मी आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. हो मग येऊ का?
हम्म.
येतो.
बस की.
आता काय करायचं बसून? <laughs> तेवढं पाटलाला सांगू नका मी सांगितलंय म्हणून. हा, नाहीतर मग आमच्या माग काय तर कुटाणा लागलाच.
नाही नाही, विश्वास आहे ना माझ्यावर? नाही नाही.
आधीच आम्ही त्याच्यापासून चार हात लांब आहो. बरं येऊ का मग?
बर बर, या की, या या.
हा येतो. आणि सावधच राहावा पाटलापासून.
तुम्ही मला ही का सांगायला हो बरं सावध राहा म्हणून?
काय अहो पाटील लय बाजिंदा माणूस आहे. आता त्या येड्यानं साडी घातली त्याला भ्याला नाही. हा मग तुमच्यावर हात टाकायला काय भ्यायचा नाही?
ती तर आहेच म्हणा. बरं झालं मला सावध केलं तुम्ही.
ह्या बघा, आम्ही लिहितो टिळ पांडुरंगाचा, आम्ही चांगलं सांगतोय, कसं वागायचं ते तुम्ही ठरवा. येऊ का मग?
बर हो हो.
जरा दुसऱ्या शेतात जातो, तिथं काय मिळतंय का बघतो. ह्याच्या शेतात चार मिरच्या, त्याच्यातून चार वांगी, याच्यावर आमचा परपंच चालतोय काय? तेवढं पाटलाला सांगू नका.
नाही नाही, विश्वास आहे का नाही?
नव सांगू नका, नाहीतर आमची माझ्या हजामत व्हायची. <laughs> येऊ का मग?
होय होय, या की.
हा, आणि तेवढा लय नटून येत जाऊ नका पाटलाच्या शेतात, लय नटू नका.
आता कशाला येते नटून, मी कामच सोडून देणार आहे पाटलाचं.
काय राव लाली, हवं सुनोन लालीन पावडर लावल्यावर पाटील तुम्हाला बघितल्यावर भाव चढल की.
हा बाव चळायचं आता काय राहिलंय बाव चळायचं?
हा, भाव चढल. अहो लय पाटील कोण आहे भाई, का मी चांगलं सांगितलं. येतो बरं का, येतो.
तरच म्हणते एवढं काय जवळ येऊ येऊ बोलते ही बाबा माझ्या. बघते आता त्याला.
काय झालं का नाही? जेवण बिवण केलं का नाही? आज काय घरी भांडण बिंडण झालं वाटतंय, बोलायचीच नाही काय? या बाका, घरचं भांडण झालं तरी एवढं नाराज व्हायचं नाही. इतका काय राग आणि ती बी आमच्यावर पुन्हा. घरची भांडणं बघा आमच्यावर काढायची नाही ती बघा. अहो बोलल्यानं दुःख हलकं होतं.
तुम्ही जी तिकडं माळावर एक कारस्थान केलंय ना, ती माझ्या कानावर आलंय.
ह्या बघा, तुमच्या घरच्या भांडणाचा राग आमच्यावर काढल्यावर कसं व्हायचं मग?
मला तर पहिली गोष्ट तुम्हाला बोलायचंच नाही, तुम्ही तिकडे बसा.
आता
माझ्यापासून तर दहा फूट लांबच राहावा.
अहो आम्ही असं केलंय तर काय एवढं रागावायला काय झालं? तसं आहा रागावलं आज माझं लक्षच नाही की लईच आज मग लईच आग लागली अक्षरशः असं दिसतं या. हा बोलायचंच नाही.
मला बोलायचंच नाही. काय म्हण बोलू तुम्हाला?
अहो काय चुकलं आमच्याकडून असं म्हणजे असं इतकं तोडून नका बोलू बाबा. ह्या बघा तुमच्यामुळं कसं म्हणजे असं शेतामध्ये रन मन रमत आहे आमचं, आणि तुम्ही असं तोडून बोलल्यावर कसं त्या शेताकडं तोंड सुद्धा करू वाटायचं नाही आम्हाला. अहो तुमच्या नादानं शेती तर व्हायला लागली माझी.
बरं झालं
हा कशी हिरवीगार शेत दिसतं बघा तुम्ही असल्यावर. हा आणि तुम्ही असं तोडून बोलल्यावर कसं व्हायचं? काय झालंय तरी सांगा की आम्हाला. मन मोकळं केल्यानं बघा डोकं हलकं होतं, मन हलकं होतं, एकमेकाचं समजतं एकमेकाला. आणि समजल्याशिवाय मार्ग निघणार आहे का? सांगा बरं काय झालं?
तुम्ही जे वस्तीवर कारस्थान केलं ना ते माझ्या कानावर आलंय.
कोणी
तुम्ही न कोणी कवा म्हणजे ते दिवशी कोणी केलं होतं तिथं कारस्थान?
कवा कसलं कारस्थान?
तुम्हालाच माहिती आता, बघा तुम्हीच.
ही म हे तिथं हा बघा इकडं इकडं बघा इकडं बघा, ते काम राहू द्या. हो का इकडं बघा, हे हो का इकडं बघा.
तुम्ही तुम्ही तर लांबच राहावा, माझ्याजवळ येऊ नका. काय गरज आहे का? दहा फूट लांब राहावा.
आता लांब राहिल्यावर कसं कळणार मला काय म्हणायचंय ती?
हवे काय केलं येतं ना
ह्या बघा मी हाय गावचा पाटील, बरोबर आहे का नाही? राजकारण असतंय, समाजकारण असतंय, खालवर गोष्टी असते त्या. उगं काय बाई काय बाई माप कसं असतं, विरोधक असते ती, काय नाही ती बोबाट उठवत असते ती, आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवायचा. हा आणि तुमच्यासारख्या माणसानं, एवढ्या जीवाच्या माणसानं विश्वास ठेवायचा, आम्ही एवढं जीव तोडून.
ओ बाटा उठवायला काय माणसं येड लागले काय माणसाला? ओ बाटा उठवायला
अव पाटलाचं वजन हाणायचं म्हणलं की सांगत असते ते असलं काय बाई काय बाय, त्याच्यावर आपण विश्वास ठेवायचा असतो का? आणि ती बी एवढ्या जीवाच्या माणसानं आम्हाला तुमच्याकडून हे अपेक्षा नव्हती गाड्या.
आम्हाला बी तुमच्याकडनं ह्या अपेक्षा नव्हती गड्या. ती दिवशी वस्तीवर केलेलं सगळं माझ्या कानावर आलंय.
अहो कुठली वस्ती कुठलं कारस्थान, उगं काहीतरी आपलं कुणाचं तर ऐकायचं. कुणी को, कोण येऊन गेलं, कोण कोण घरी आलं काय?
कोण नाही, कोण कशाला ते सांगितलेलं नाही सांगितलं मला.
मग कुणी सांगितलं तुम्हाला असलं? ह्या बघा हे असलं काय झालं असतं तर आम्ही सगळ्यात आधी तुम्हाला सांगितलं असतं. आम्हाला चैन पडत नाही मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्याशिवाय.
बर, बायांच्या बाबतीत गोष्टी कोण स्वतःहून सांगतं का? चोरांनी चोरी केल्यावर मी चोरी केली म्हणून सांगते का?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय म्हणायचंय सगळं माहित आहे,
म्हणजे आम्ही बाई लीड आहे म्हणायचं काय? आम्ही बाई लीड आहो काय? हा अव ह्या बघा तुमच्यासारखं नक्षत्र शेतात असताना आम्ही दुसरीकडे कशाला बघू?
तसंच समजा.
हा अहो शेतात तर पाय निघत नाही आमचा. कधी एकदा उजडतं वाटतं, कधी एकदा मी शेतात जाईन असं वाटतं, या रात्रात झोप लागत नाही. आणि तुम्ही असले काय बी आमच्यावर हे.
हो, तसलं एक ढगात गोळ्या सोडायचं, माझ्यापाशी नाही सोडायचं.
अहो कसल्या ढगात गोळ्या. ह्या बघा तुम्ही नीट विचार करा. ह्या बघा आम्ही कोणाच्या नादी लागलो, कोणाच्या नादी लागलो तर गेलो असतो ना तिकडं. आता आलो असतो का तुमच्याकडं ओढीनं एवढ्या उन्हातानाचं?
उगाच काय बी आपलं.
बाय दिसली की डोळेच फिरतात पाटलाच.
अहो कोण म्हणलं तुम्हाला सांगतो, हा काही जाणून बुजून
लांब लांबच लांबच हात दहा हा दहा फूट लांब राहायचं, मला बोलायला नाही, तिकडं राहायचं.
ही जाणून बुजून आमची बदनामी केलेली आहे बघा. ह्या बघा आता म्हणजे तुम्हाला मी काय करू असं खरं वाटेल सांगा बरं. सांगा सांगा काय करू तुमच्यासाठी सांगा. ह्या बघा आत्ता करतो, तुम्ही कोरड्या हिरीत उडी हाण म्हणली तरी हाणतो. हाणू का उडी?
कोरडा हिरीत कशाला, गच्च भरलेल्या हिरीत उडी मारा की दम असला.
हा अव पाण्यात काय कोणी बी हारल, पण तुमच्यासाठी आपण काय बी करायला तयार, माहिती आहे का तुम्हाला?
हो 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 कोरड्या हिरीत उडी
हा बरं मी काय म्हणतो, कुणी आग लावली म्हणायची तुमच्या मनात?
कुणी का लावा ना, त्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं?
बरं ज्यानं बी तुम्हाला सांगितलं असेल त्याचं काय तुमच्यावर लय हे असेल का?
हा
कशामुळे सांगल? तुमची लय किव येते का त्याला? तुमची लय दया येईल का? बरं पाटील तुम्हाला फसविल म्हणून.
येत असेल म्हणून तर सांगितलंस, पण मला काय, मला पण काही गरज नाहीये विचारायची.
हा ह्या बघा कुणी बी काय बी सांगू द्या, आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नसतो. माझा तुमच्यावर आणि तुमचा माझ्यावर विश्वास आहे का नाही?
हो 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 हो
आहे का नाही?
होय, लय आहे की विश्वास तुमच्यावर, हाय हाय लय आहे की.
हा मग विश्वास ठेव. हा
सांगायला लागलं तसलं वर्तमान करून
अहो असल्या आयऱ्या घराच्या येण्या जाणाऱ्यावर विश्वास ठेवायचा आणि आपलं असं जुळलेलं तोटायचं म्हणजे किती मोठं. तुम्हाला काय नाही का वाटत? त्रास होत नाही का?
कशाचा त्रास व्हायचा आहे मला?
मला तर होतो बाबा.
काय नाहीच तर कबळीच त्रास करून घेऊ. मी शेतात काम करते, ह्याच्या पलीकडं काही नाही, विषय संपला.
हे मग आम्ही काय दुसरं म्हणतो काय?
हा मग
तुमचा आमचा विश्वास तुटल म्हणतोय मी.
हा, तुमचा आमचा विश्वास तुटला, कधीच तुटला विश्वास.
हा तुम्ही एवढं विश्वासाने आता, हा का तुम्ही एवढं विश्वासाने आता एवढं काम करता, हे आपलं तुटेल का नाही पुन्हा? संगीताबाई, संगीताबाई माझं ऐकता का तुम्हा? हा बघा गळ्याच्या आण, हा बघा हा बघा गळ्याच्या आण, तुमच्या गळ्याच्या आण. हा हा नाही म्हणजे तुमच्या तुमच्या गळ्याच्या आण.
ना तिकडं तिकडं
आपल्याकडून असं कधी घडलं बिन?
मला तर मारायलाच बसला हो. ती जाऊ द्या, तसलं आता मला नादी गुढी इथं लावत बसू नका काय.
हा हा
आणि असले चाटाळपणा करायचा असेल ना तर मी उद्यापासून कामाला येणार नाही शेतात.
अहो तुम्ही कामाला नाही आलो कोणी बघणार हे? तुमच्या जीवावर तर आहे.
एवढ्या मोठ्या बाया आहेत की शंभर बाया आहेत की गावात शंभर बाया आहेत की त्यांना बघा की विचारा
अहो तुमच्या जीवावर सोडून अहो सगळ्या बाया असतील पण तुमच्यासारखं तुम्हीच की. हा तुमच्यासारखं तुम्ही मोप बाया असायला काय करायचं आहे?
तुमच्यासारखं तुम्ही.
आम्ही काय उगाच तुमच्या विश्वासावर टाकून जातो काय सगळं? तसं नका करू, डोक्यात राग घालून घेऊ नका. हा बघा
बरं आता तुम्ही जाताय का मी जाऊ? जाऊ का मी?
बस जा जातो जातो बाबा जातो, पण तसं डोक्यात नका राग घालून घेऊ.
निघा चला.
निघतो मी, पण डोक्यात नका राग घालून घेऊ. हा आपण उद्या बोलू अजून. हा उद्या बोलू.
हो उद्या मी येतच नाही, असलं चाटाळपणा इथं करायचं असेल ना
हा मी येतो मी येतो सांच्याला घरी मी येतो बस का. हा हा अहो मग कसं मिटायचं आपलं ही?
घरी बिरी आलो ना येऊ नका.
हा तसं नका तसं नका तसं नका करू नका बरं का. हा तर ये काय निघालो की, हे काय निघा निघालो निघालो निघालो.
बरं जाऊ का मी? नाही नाही मी जाते की, मी जाते.
काय पाटील अरे आणला बाई नाही आईला बरं का. हा तसं डोक्यात मा माती घालून घ्यायची ना. मी येतो सांच्याला घरी. आओ सांच्याला बोलू.
घरी बिरी यायचं नाही, काय गरज नाही. घरी कशामुळे यायचं? काय काय संबंध काय घरी यायचं?
अहो हिथं कसं बोलणार मी? सांच्याला बोलू आपण. हा हा अहो तुमचं पैसे देतो की आतापर्यंत हिशोब तर झाला पाहिजे का नाही?
नाही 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 घरी यायचं नाही अजिबात.
हा
हा हिशोब करायचा असेल, पैसे द्यायला यायचं असेल तर येत असलं, चाटळपणा करायला यायचं असलं तर येऊ नका.
मी येतो सांच्याला घरी. हा सांच्याला बोलू आपण.
सांच्याला बोलू आपण, डोक्यावर पडल्याला पाटील.
येऊ का? येतो. हा सांच्याला येतो घरी.
बरं निघा की मग आता, बस की, काय गरज नाही, नको मला तुमचे पैसे पण.
बाई बघितली की पिसळतेस बाबा.
संगीताबाई, हो संगीताबाई, ह्या बघा पाणी आणलं तुमच्यासाठी. पाणी आणलं इथं घरी तांब्या भरून देते ते, पण मी तुमच्यासाठी पाणी घेऊन आलोय खास. पाणी घ्या, थंड व्हायचं. उगं डोक्यात किडं कालवून घ्यायचं नाही. आमचा आम्हाला काही तर तुमच्याविषयी वाटत असल्याशिवाय आम्ही घेऊन आलो का पाणी? हा घ्या पाणी, घ्या पाणी घ्या. कधी पाणी प्यालाय का नाही? लय डोक्याला ताप करून घेता. घ्या घ्या की, घ्या की, घ्या घ्या घ्या.
पण देताय देताय.
हंगा अशी उगं पाणी आता पिऊन उगं शांत व्हायचं, शांत जरा. आता पाणी पिलं का नाही सावलीला बसायचं, विश्रांती घ्यायची. उगं डोक्याला ताप नको. घ्या. आईला गलास कुठं टाकलाय ना, कुठं का टाकला त्याची हाय आईला ही कुठं चालली?
हो बाई बाई, सरपंच शेत आहे का?
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.